आज मी मस्त करणार अशी डुबुक वड्याची भाजी. तर त्यासाठी घेतलं आहे मी काळ्या मसाल्याची भाजी. ती त्यासाठी घेतलं आहे खोबऱ्याचा तुकडा, लसूण, आलं, कोथिंबीर, कांदा, थोडीशी एक चमचाभर डाळ आणि अर्धा चमचा धने घेतलेत. कांदा मी असं व्यवस्थित भाजून घेतला आहे आणि खोबरं पण भाजून घेतलं आहे. आता डाळ आणि धने ते पण भाजून घेणार आहे. आता वड्या करण्यासाठी लागणारं साहित्य: बेसन पीठ, त्याच्यात चवीप्रमाणे मीठ, थोडीशी चिमूटभर हळद, थोडीशी मिरची आणि कोथिंबीर आणि फोडणीसाठी लागणारं तेल आणि चवीपुरतं मीठ. तर आता सगळ्यात पहिलं काय केलं, मी गॅसवर एक तवा ठेवून घेतला आहे. आता मी गॅस पेटवते आणि तवा गरम झाला आहे आता आपला. त्याच्यावर मी थोडंसं तेल घालते, आपली डाळ आणि धने भाजणे इतपत. तेल चांगलं गरम झालं आहे आता. त्याच्यात मी हे डाळ आणि धने एकत्रच टाकून घेते आणि चांगले लाल होईपर्यंत भाजून घे. आता मी बघा याच्यात आहे ना खोबरं, आलं, लसूण आणि ही कोथिंबीर हे एवढं बारीक करून घेते अगोदर. हे बघा आता हे खोबरं, लसूण आणि आलं मी असं हे थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं ते, म्हणजे फोडणीसाठी. आता हे बघा ह्या पद्धतीने आपलं धने आणि मी डाळ अशी लालसर भाजून घेतली लालसर रंगावर. आणि या त्याच मिक्सरच्या भांड्यात मी आता कांदा घालून घेतलाय आणि हे डाळ आणि धने घालून घेणार आहे, ते पण बारीक करते. चला आता मी बारीक करून दाखवते तुम्हाला. चला आता मी भाजीला आहे ना फोडणी घालून घेते. आता सगळ्यात पहिलं आपण आहे ना वड्यांचा आधी रस्सा तयार करून घेऊ. त्यासाठी मी ना कढई गरम करून घेतली, त्याच्यात आहे ना 2 मोठे चमचे तेल घालते. आणि हे जे आपण खोबरं, लसूण आणि आलं आणि कोथिंबीर बारीक केली ना, हे पहिलं घालू. ते छान असं परतून झालं की त्यामध्ये ना मी हा घरगुती आपला काळा मसाला घालून घेते. मगाशी मी ना लक्षातच नाही माझ्या सांगायचं, ते काळा मसाला विसरला होता. तर मी आता तो 2 चमचे टाकून घेतलाय मसाला. तो पण छान आपला असा परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. हा मसाला आता चांगलं छान असं त्याला तेल सुटलंय. आता आपण हे वाटण करून घेतलंय ना, हे वाटण आता धना आणि हरभरा डाळ, कांदा हे वाटलंय ना, आता हे मिश्रण आपण यात घालून घेऊ. आता तेच भांडं आहे ना व्यवस्थित धुवून मी असं त्यामध्ये आपल्याला किती रस्सा पाहिजे तेवढं मी पाणी टाकते.
हा रस्सा आहे ना थोडासा पातळच करायचा, कारण आहे ना वड्या टाकल्या ना मग ते त्याला असा घट्टपणा येतो जरा थोडासा. हे बघा इतकं असं एवढं पातळ करायचा तो रस्सा. आणि त्याच्यात आहे ना आता मी चवीप्रमाणे मीठ टाकते. मी माझ्या चवीने टाकते, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. मी माझ्या चवीप्रमाणे टाकते, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. ठीक. आता आहे ना ही भाजी अशी छान बारीक गॅसवर, मंद गॅसवर अशी उकळू द्यायची. तोपर्यंत आहे ना मी हे वड्यांचं पीठ मळून घेते. आता त्यासाठी आहे ना मी हे वाटीभर बेसन पीठ घेतलं आहे ना, ते बेसन पीठ ह्याच ह्याच मसाल्यात सगळं टाकायचं आणि त्यात थोडीशी अशी बारीक कापलेली कोथिंबीर. आणि आता हे पाणी घालून आहे ना घट्टसर असा त्याचा गोळा तयार करून घेऊ. चला मी आता याचा ना गोळा तयार करून घेते. हे बघा आता असं या पद्धतीने मी असा गोळा तयार करून घेतला याचा. आता याच्यावर आहे ना आपण थोडंसं तेल घालू आणि तेल लावून 5 मिनटं हा गोळा असंच ठेवायचा. आता मी ना असा घट्टसर गोळा मळून घेतलाय. आता तो असा आपण मी थोडंसं आहे ना असं पीठ लावून आहे ना ते थोडंसं लाटून घेते. तुम्हाला आता मी हे लाटूनच दाखवते. याच बघा या पद्धतीने मी आता हे चपाती समजा लाटून घेतली. आता ते आपण असं त्याच्या सुरीने वड्या पाडू. वड्या कशा लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. या पद्धतीने आता भाजी आहे ना छान अशी भाजीला उकळी आली आहे. हे बघा भाजी आपली भाजीचा रस्सा चांगला छान असा उकळतोय. आता आपण त्याच्यात ह्या वड्या एक एक वडी टाकून घेऊ. आता मी सगळ्या टाकून घेते. बघा या पद्धतीने मी आता सगळ्या वड्या त्याच्यात टाकून घेतल्या. आता त्या वड्या शिजेपर्यंत एक 5 ते 10 मिनटं आपण असंच त्या वड्या शिजून घेऊ. आता बघा आता आपली भाजी आहे ना किती छान उकळली. आता अजून एक 2 ते 3 मिनटं आपण अजून ठेवू त्याला, थोडंसं शिजलं नाही हे. 2 ते 3 मिनटं. कलर बघा तुम्ही किती छान आलाय, एकदम मस्त अशी तर्री.
खूप छान, खूप सुंदर लागते ही भाजी. बघा, आता आपली ही भाजी पूर्णपणे शिजली. आता मी त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते. बघा, आता मी प्लेटमध्ये काढून घेते. बघा, आता या पद्धतीने मी अशी प्लेटीत काढून घेतली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून गार्निशिंग करते. बघा, किती छान झाली ही भाजी. एकदा करून बघा तुम्ही नक्की, घरातल्यांना सगळ्यांना आवडेल आणि बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते ही भाजी.